वादमे भृघोस परतावा देण्याच्या अमिषाने करण्यात आलेल्या कोट्यवधी रुपयांच्या लूट संदर्भात मानिनी फाउंडेशनच्या वतीने पोलीस आयुक्त यांना दिलेल्या निवेदनाची अनेक ठिकाणी तक्रारी नोंदवलेल्या असतानाही आरोपींवर गुन्हा दाखल का होत नाही याबाबत प्रश्न विचारण्याकरिता मानिनी फाउंडेशन व कर्मचारी पोहोचले थेट पोलीस आयुक्तालयात शायनी स्टार ग्रुपच्या उर्मिला मोरे गजानन मोरे दयानंद मोरे आणि संतोष राठोड व इन्फिनिटी ग्रुपचे हनुमंत फाले यांनी महाराष्ट्रातील अनेक लोकांना भरघोस परतावा देण्याचे लेखी आमिष देऊन हजारो नागरिकांकडून कोट्यवधी रुपये हडपले ते परत न करता विचारपूस केल्यावर स्वतःच खोटी तक्रार करून बाहेर अनेक ठिकाणी फसवेगिरी करत आहेत हिंजवडी निगडी इंदापूर औरंगाबाद अशा अनेक ठिकाणी पोलीस ठाण्यात उर्मिला मोरे यांच्या विरोधात गुन्हे दाखल असतानाही तिला अटक का केली जात नाही व तिला अटक कधी केली जाणार का तिला पोलीस प्रशासनच मदत करते आहे का अशा प्रकारचे अनेक प्रश्न घेऊन मानिनी फाउंडेशनच्या संस्थापक व अध्यक्षा डॉक्टर भारती चव्हाण या आपल्या सर्व कर्मचारी तसेच पैसे गुंतवलेले गुंतवणूकदारांना घेऊन थेट चिंचवड येथील पोलीस आयुक्तालयात निवेदन देण्याकरता पोहोचल्या पाहूया आज पिंपरी चिंचवड ऐकताना एका विषयासाठी आम्ही सगळेजण भेटायला आलेलो आहेत याच्यामध्ये माझ्या बरोबर ऍडव्होकेट सुरज जाधव आहेत सामाजिक कार्यकर्ते राजू गायकवाड आहेत डॉक्टर राम चव्हाण आहेत सी आय डी इन्स्पेक्टर गाडे आहेत आणि बरेच सगळे सामाजिक कार्यकर्ते आणि सगळ्या माझ्या महिला पण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व महिला पण इथे उपस्थित आहेत एक विषय असा झालेला आहे की एक जास्त परताव्याचं आमिष देऊन लोकांकडनं पैसा गोळा केलेला आहे आणि तो पैसा गोळा केला त्यांना अग्रिमेंट दिले चेक्स दिलेत पण तरीही पण तरीही पैसे दिले गेलेले आहे आणि खोटे आमिष देऊन खोटी भुलावन देऊन असं पैसा गोळा करण्याचं काम वर्षानुवर्ष हो, चालू आहे आज इथे जी सर्व मंडळी आपल्याला दिसत आहेत ही पिंपरी चिंचवड परिसरातली सगळी मंडळी आहेत ही सर्व सामान्य कामगार वर्ग आहे गरीब सगळं शेतमजूर वर्ग आहे आणि ह्या सगळ्यांनी घरदारं विकून सोनं नाणं विकून शेता गहाण ठेवून घरं गहाण ठेवून पैसे दिलेले आहेत ऑफकोर्स जास्त परताव्याचं अमिष दिलं आणि लेखी दिलं म्हणून हे सगळेजण त्याला फसले गेले आणि त्याचं लोकांनी पैशाची मागणी अनेक महिन्यापासून अनेक वेळोवेळी करून सुद्धा लोकांना दाद दिली जात नाही आणि लोक पैसे मागायला गेले की उलट्या त्यांना धमक्या देणं त्यांच्यावर गुन्हे दाखल करणं असे प्रकार होतात आधी धमक्या देऊन बघितलं जातं धमक्यांनी लोक ऐकलं नाही तर त्यांच्यावर उलटे गुन्हे दाखल केले जातात की ब्लॅकमेल केलं खंडनीचे गुन्हे वगैरे वगैरे दरोड्याचा गुन्हा दाखल केलाय काही लोक आता पैसे मागायला गे जे गेले त्यांच्यावर दरोड्याचा सुद्धा गुन्हा दाखल केला म्हणजे एवढी हिंमत या महिलेची आहे आणि तिचे साथीदार आहेत जे उर्मिला मोरे या महिलेचं नाव जे औरंगाबादला आत्ता असते पूर्वी ती पिंपरी चिंचवडला होती देहूला होती नंतर पिंपरी चिंचवडला होती नंतर पुण्यात होती बावधनला आता ती औरंगाबादला गेलेली आहे परंतु एकच ह्याच्या मागचं असं आहे विषय की हे सगळे जे तिचा व्यवसाय हा जो चाललेला व्यवसाय नाही म्हणत त्याला फ्रॉडच म्हणूया आपण हा सगळा फ्रॉड ती जे करते आहे ही पोलीस प्रशासनाच्या आणि न्यायालयीन प्रशासनाच्या सपोर्टवर करते आहे त्याचं कारण असं की गेल्या अनेक वर्षापासून तिच्यावर निगडी पोलीस स्टेशनला सुद्धा गुन्हे दाखल होते पण ह्या गुन्ह्यामध्ये चौकशी होण्याच्या ऐवजी ज्यांनी तक्रार दाखल केली त्यांच्यावरच उलटा गुन्हा दाखल झाला आणि पैसे देऊन त्यांचा गुन्हा ज्यांनी तक्रार केली तो गुन्हा फाईल केला गेला आणि हे करताना ह्याला तिथले पी एस आय निगडीचे जबाबदार होते त्यावेळेसचे आणि असे प्रकार वारंवार होत आहेत म्हणजे आमच्याकडे अनेक पुरावे आहेत आम्ही सिपींना आज खूप मोठा शंभर दोनशे पानाचा बंच देतो आहे निवेदनाबरोबर आणि काही मागण्यांबरोबर ते ह्याच्यामध्ये अनेक पोलीस स्टेशनला हाच प्रकार होत आहे त्यामुळे लोक पण वैतागले आणि नुसतं आता पोलीस स्टेशन पुरता हा प्रकार मर्यादित नाही राहिला कोर्टापुरता मर्यादित नाही राहिला आता तो संघटित गुन्हेगारी पर्यंत गेले आहे लोकांना संघटित गुन्हेगारांची मोकाच्या गुन्हेगारांची धमकी दिली जाते फोटो पाठवले जातात आणि तुमची काय अवस्था होईल तुमचं काय होईल हे बघून घ्या अशा प्रकारची दहशत लोकांच्यावर केली जाते आणि मला माहिती नाही की ते लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत की नाही हा पोलीस तपासाचा भाग असणार आहे परंतु जर अशा मोठ्या गुन्हेगारांची जर धमकी आणि दहशतवाद जर कोणाला केला तर सामान्य माणूस निश्चितपणे घाबरून जाणार अशा प्रकारे पोलीस आयुक्तांना नक्की आपली मागणी करायची मागणी आता आमची अशी आहे की ही महिला जे काम करते जो फ्रॉड करते आहे हा सगळा पैसा ती हवाला मार्फत परदेशात पाठवते ह्याचे पुरावे आम्ही साहेबांना आता देतो आहे औरंगाबाद कमिशनर औरंगाबाद डी सी पी ह्या सगळ्यांना आम्ही गेल्या दहा पंधरा दिवसामध्ये जेव्हापासून तिने खोटा गुन्हा दाखल केलेला आहे तेव्हापासून के गेल्या दहा बारा दिवसामध्ये आम्ही सगळे लोक औरंगाबाद पोलिसांच्या संपर्कात आहोत पत्रकार परिषद देखील आपण औरंगाबादला घेतलेली आहे आणि तिथेही आपण मागणी केलेली आहे त्याचा सेट पण आपण इथे दिलेला आहे दहशतवादाखाली तिने जी धमकी दिलेली आहे त्याचा पण कोल्हापूर एसपी मध्ये सुद्धा आपली कंप्लेंट दाखल करून त्याची पण परत आपण इथे दिलेली आहे आता आयुक्तांना आमची मागणी अशी आहे की सगळ्यात पहिली मागणी की आज पोलीस हे जनतेचे रक्षक आहेत आणि जर ते भक्षक बनत असतील तर जनतेने जायचं कुठे हा पहिला प्रश्न आम्ही आज आयुक्तांना विचारणार आहोत कारण गेल्या दीड दोन वर्षापूर्वी जो निगडी पोलीस स्टेशनचा प्रकार झाला तेव्हा जर तिच्यावर कारवाई झाली असती तर गेल्या दीड वर्षात तिने शेकडो कोटींचा जो फ्रॉड केला हा झाला नसता आणि आधी माहिती देऊ देत आपल्याला मग आपण प्रश्न विचारा की, हो, की आ, आ, हे सगळं करताना पोलिसांच्या संरक्षणामुळे ही महिला जागोजागी वेगवेगळ्या पोलीस स्टेशन्सला पोलीस अधिकारी मॅनेज करून हे गुन्हे करते आणि म्हणून तिचं धाडस वाढलं ती सरळ सरळ सांगते कुठेही जा कुठल्याही पोलीस स्टेशन मध्ये जा कुठल्याही न्यायालयामध्ये जा हा काय चॅलेंज झाला सामान्य लोकांना जे, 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 तार तार ए, आ, आ, जे पैसे भागायला जातात त्यांच्यावर उलटे गुन्हे आमच्या सारखे जे मध्यस्थी समजवायला जातात कि लोकांचे पैसे देऊन टाका कशाला लोकांचे तळताळ घेतात आमच्यावर गुन्हे हा कुठला प्रकार आहे एवढी तर काय हे लागून गेलेले ना आपल्या लोकशाही राज्यामध्ये म्हणून आज आम्ही सीपीना विनंती केलेली आहे की दीड वर्षापूर्वी ज्या केस मध्ये तिथल्या पी एस आयनी ने जे कृत्य केलेलं आहे पैसे घेऊन त्याचा पुरावा आज आम्ही सादर करतोय पी एस आय केन तो देना निलंबित ताबडतोब करण्यात अशी पण आजची प्रमुख मागणी आहे ही महिला जी पी एम एल अंतर्गत मनी लॉन्ड्रिंग अंतर्गत इतर देशांमध्ये पुर पैसा पाठवून आपल्या समाज विघातक काम करते आहे देशविरोधी काम करते आहे या महिलेवर मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल व्हावा फेमा अंतर्गत तिच्यावर कारवाई व्हावी अशा प्रकारचे गुन्हे तिच्यावर लावण्यात यावे आणि तिला त्वरित अटक केली जावी तिला आणि तिच्या साथीदारांना तिच्या साथीदारांची नावांमध्ये तिची दोन मुलं आहेत दयानंद मोरे गजानन मोरे आणि संतोष राठोड हा तिचा एक भागीदार आहे तर ह्या सगळ्या लोकांवर कारवाई होऊन त्वरित अटक व्हावी अशी आमची मागणी आहे इथे तीन महिन्यापूर्वी गुन्हा दाखल होता हिंजोडी पोलीस स्टेशनला तर तीन महिन्यामध्ये काही हालचाल झाली नाहीत जेव्हा औरंगाबाद मध्ये तिने खोटा गुन्हा दाखल केला डॉक्टर लोकांवर वकील लोकांवर सीआयडी इन्स्पेक्टरवर तेव्हा आम्ही जागृत होऊन आम्ही औरंगाबाद कमिशनरना जेव्हा अप्रोच झालो तेव्हा हिंजवडी पोलीस स्टेशन मधून हालचाली झाल्या आणि हिंजवडीचे जे आय ओ आहेत कांदे कांदे साहेब यांनी ह्या आठ दिवसामध्ये याच्यावर बरीच मेहनत घेतली हे पण मला नमूद करण्याची गरज आहे आणि त्यांनी काल आज पहाटे तीन आरोपींना अटक पण केलेली आहे आता उर्वरित जे दोन आरोपी आहेत ह्या दोन आरोपी हे प्रमुख आहेत यांना अटक व्हावी अशी आमची मागणी आहे या पी एस आय ला निलंबित करावे अशी आमची मागणी आहे आणि हा शेकडो कोटीचा फ्रॉड असल्यामुळे आर्थिक गुन्हे शाखेकडे ही माग वर्ग करावा हा गुन्हा अशी आमची आजची मागणी आहे आणि अजून एक तेचे, एक सहकारी सर, सर, आणि साईड ब्रांच म्हणून आपण पिंपरी चिंचवडला ते ती हनुमंत फाले ह्या इथे ती साइड ब्रांच ओपन केलेली आहे ज्याच्यामध्ये आज साधारण साडे नऊशे लोकांचा बळी गेलेला आहे साडे नऊशे लोकांची फसवणूक झालेली आहे अत्यंत गरीब वर्गातली ही लोक आहेत सगळी रस्त्यावर आली आहेत व हा हनुमंत फाले हा तिचाच शेला आहे आणि त्याच्या सहकार्याने तिने इथे हा सगळा अनेक कोटींचा फ्रॉड इथे पण केलेला आहे साठ कोटींचा फ्रॉड पिंपरी चिंचवड मधला केलेला आहे जी ही सगळी उपस्थित मंडळी आहे तक्रार आहे ती हनुमंत साले आणि उर्मिला मोरेच्या विरोधात आहे जी हिंजोडी पोलीस स्टेशनमध्ये आता परवापासून तक्रारी घ्यायचं काम चालू केलेलं आहे आमची मागणी अशी आहे की आमचे लोक जास्त आहेत साधारण हजार लोक आमचे आत्ता आहेत तर हिंजोडी पोलीस स्टेशनमध्ये टेबल वाढवला जावा तक्रारी घेण्याचा आणि जिथे आमच्या लोकांना न्याय मिळून जास्ती जास्त तक्रारी दाखल केल्या जाव्यात मॅडम पिंपरी चिंचवड शहरामध्ये राजकीय पुढाऱ्यांनी देखील अशाच पद्धतीने संस्था ओपन करून त्याच्यावर साहेब माझं असं म्हणणं आहे की फ्रॉड करणारी व्यक्ती ती राजकीय पुढारी असो ती सामाजिक पुढारी असो ती सामान्य व्यक्ती असो तो चोर असो गुन्हेगार असो दरोडेखोर असो कोणीही असो मंत्री असो किंवा मुख्यमंत्री असो ह्या सगळ्यावर समान कायद्यानुसार मागणी ऍक्शन झाली पाहिजे आता त्याच्यात नमूद केलेलं आहे का आज सर आम्ही हे प्रकरणामध्ये आलेलो आहे उर्मिला मोरे गजानन मोरे दयानंद मोरे संतोष राठोड आणि हनुमंत फाले आज यांच्यावर कार, यांच्या कारवाईसाठी आम्ही दाद मागण्यासाठी इथे आलेलो आहे पण जर जनतेतून कोणी मी एक सामाजिक प्रतिनिधी आहे जनतेतून ही सर्व लोक माझ्यापर्यंत आली म्हणून मी इथपर्यंत आले यांच्या बरोबर मी पण इथपर्यंत उगाच आले नाही सगळी शहानिशा करून आलेले आहे असे आपण म्हणताय तसे जर लोक मला अप्रोच झाले एक, एक सामाजिक व्यक्तिमत्व म्हणून निश्चितपणे मी ह्या सगळ्या लोकांच्या बरोबर उभी असेल